शृंगार होता संस्कारांचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा, शत्रुही नतमस्तक होई जिथे, असा पुत्र होता छत्रपती शिवरायांचा. छत्रपती संभाजी महाराज मृत्यूलाही घाम फोडतील असं व्यक्तिमत्व, परंतु आपल्यातल्याच काही गद्दार लोकांमुळे त्यांना पकडून देण्यात आलं. तर नमस्कार मित्रांनो, मी शिवम आणि आज आपण चाललो आहोत श्री क्षेत्र तुळापूरला. पुण्यापासून अगदी तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावरती असलेलं आणि या त्रिवेणी संगमावरती म्हणजे तीन नद्यांच्या संगमावरती वसलेलं हेच ते श्री क्षेत्र तुळापूर. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी शेवटचा श्वास घेतला. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा इतिहास आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिवस होता एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी. औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने गणोजी शिर्केच्या साथीने दगा करून छत्रपती संभाजी महाराजांना कोकणामधल्या कसबा संगमेश्वरात कैद केलं. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना चाळीस दिवस अत्यंत क्रूर अत्याचार केल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना तुळापुरात आणलं. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की महाराजांना तुळापूरला आणण्याच्या अगोदर कुठे ठेवले होतं आणि त्यांना कुठं बंदिस्त केलेलं होतं. तर छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात कैद केल्यावरती त्यांना नगर जिल्ह्यातील बहादूरगडावरती नेण्यात आलं होतं. बहादूरगड म्हणजेच आजचा धर्मवीरगड. धर्मवीरगडावरती महाराजांचे खूप हाल केले. महाराजांचे डोळे काढले, अंगावरची कातडी सोलली, चाळीस दिवस असेच महाराजांचे हाल केले. तरीसुद्धा महाराज शरण गेले नाहीत. म्हणून औरंगजेबाने तुळापूरला जाण्याचे ठरवले. छत्रपती संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना तुळापूरला आणले. तर मित्रांनो, तुळापूरमधील छत्रपती संभाजी महाराजांची आणि कवी कलशांची समाधी याच ठिकाणी आहे. तर आता आपण जाऊयात प्राचीन असलेल्या संगमेश्वराच्या मंदिरामध्ये. तुम्ही आत आलात की तुम्हाला मोठी अशी एक दीपमाळ दिसून जाईल आणि हे पाठीमागं प्राचीन असं मंदिर दिसून जाईल. या मंदिराचा जर असा इतिहास बघायचा म्हणलं तर इसवी सन सोळाशे तेहतीस साली छत्रपती शहाजीराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याची आख्यायिका आहे, म्हणजेच इतिहासात नोंद आहे. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावरतीच उजव्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती आहे, तर डाव्या बाजूला श्री विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. आतमध्ये गेल्यावरती महादेवाची मोठी पिंड आहे. आता आपण या पिंडीचं दर्शन घेऊयात.
तर आत्ता आपण जाऊयात त्रिवेणी संगमाकडे. त्रिवेणी संगम म्हणजेच भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम आहे. आता त्रिवेणी संगम म्हटल्यावर आपल्या हिंदू धर्मासाठी पवित्र जागा मानली जाते, म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येसाठी औरंगजेबाने या त्रिवेणी संगमाची निवड केली आणि छत्रपती संभाजी महाराजांची चाळीस दिवस अत्यंत क्रूर अत्याचार केल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाच्या सांगण्यावरून महाराजांचे मस्तक कलम करण्यात आले आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे याच त्रिवेणी संगमाच्या काठावरती टाकण्यात आले. आता हे तुकडे कोण गोळा करणार, कोण शिवणार आणि या तुकड्यांना कोण अग्नी देणार? भले करण्याची इच्छा असून देखील हे तुकडे एकत्र करण्याची हिंमत कोणाचीच झाली नाही, कारण त्यावेळी औरंगजेबाकडे दोन लाखपेक्षा जास्त सैन्य होतं. परंतु त्यावेळी नदीकाठावरती कपडे धुण्यासाठी आलेल्या जनाबाई परटिनीला महाराजांचे हे तुकडे दिसले. तेव्हा त्यांच्यासोबत गोविंद महार देखील होते. जनाबाई परटीन, गोविंद महार व वढू बुद्रुक या गावातील ग्रामस्थांनी शंभूराजांच्या शरीराचे तुकडे एकत्र केले आणि गोविंद महार यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या एकत्र केलेल्या तुकड्यांना अग्नी देण्यासाठी स्वतःच्या मालकीची जमीन दाखवली आणि त्याच ठिकाणी शंभूराजांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. ते म्हणजेच वढू बुद्रुक या गावात छत्रपती शंभूराजांच्या दोन समाधी आहेत, ते म्हणजे एक तुळापुरामध्ये आणि दुसरी वडबुद्रुकमध्ये. आपण जाऊयात अजून एका महादेवाच्या मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला उजव्या साईडला श्री गणेशाची मूर्ती दिसून जाते, तर डाव्या साईडला श्री हनुमानजींची मूर्ती दिसून जाते. आणि याच मंदिराच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला मोठी अशी महादेवाची पिंड दिसते. या पिंडीचं दर्शन घेऊयात आणि आपला व्हिडिओ याच ठिकाणी थांबूयात.